आमच्याद्वारे सांगितलेल्या कथा अनुभवांच्या सत्यतेचा दावा करीत नाहीत. कथांद्वारे कोणत्याही प्रकारचे अंधश्रद्धा पसरविणे किंवा अंधश्रद्धेला प्रोत्साहन देणे हा आमचा उद्देश नाही किंवा कोणत्याही धर्म किंवा पंथाला दुखवत नाही. उद्देश फक्त मनोरंजनाचा आहे.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव योगेश आणि मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून आपल्या आजीकडून, आजोबांकडून ऐकत आलेला आहात आणि अशाच गोष्टी मी घेऊन येतो तुमच्यासाठी. तर काही दिवसापासून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही आहात आणि जर स्टोरी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि स्टोरी नाही आवडली तरी सुद्धा कमेंट करा. आणि बघूया आता आपण पुढची गोष्ट. तर ही आजची जी गोष्ट आहे ती आहे खूप जुनी. त्याआधी फक्त बॉम्बे प्रांत होता, मुंबई नव्हती आणि महाराष्ट्रही नव्हता, फक्त बॉम्बे प्रांत होता. त्या टायमाची ही गोष्ट आहे. तर राकेश नावाचा एक मुलगा असतो आणि तो हॉस्पिटलमध्ये कामाला होता. त्याचे आई वडील हे ह्या जगामध्ये नव्हते आणि तो एकटाच आपल्या मुंबईच्या घरामध्ये राहत होता. त्याचं घर हे चालीमध्येच होतं आणि वडिलांच्या जागेवरती तो हॉस्पिटलमध्ये कामाला लागला होता. आणि सकाळी जॉबला जाणं, घरी येणं, परत सकाळी उठून जॉबला जाणं हे राकेशचं काम होतं. राकेशची जास्त मैत्री कोणाशीच नव्हती. फक्त एक बाजूची आजी होती, तिच्यासोबतच राकेश काही बोलायचं असेल, कुठे जायचं असेल तर तो तिलाच सांगून जात होता. त्याच्या काही घरची कामं असतील ती आजीच करत होती. आणि हे काही महिन्यांपासून राकेशचं जे हे रुटीन आहे ते चालू होतं. पण या रुटीनमध्ये आता एक बाधा येते. आता ती कशी, ऐका. राकेश काही दिवसापासून एका मुलीला त्या बस स्टॉपवरती बघत होता. राकेश ज्या टाइमामध्ये हॉस्पिटलला जात होता त्याच टाइममध्ये ती मुलगी त्या बस स्टॉपवरती उभी होती. संध्याकाळी तो रिटर्न यायचा त्यावेळेसही ती मुलगी तिथेच असायची. असे काही दिवस गेले, पण त्याच्यामध्ये काहीच बदल झाला नव्हता. तिचे जे कपडे होते ते पण तेच होते. तिने जो पहिल्या दिवस जो ड्रेस घातलेला आजही तोच ड्रेस तिच्या अंगावरती होता. तिच्या बाजूला एक बॅग होती आणि ती त्याच जागेवरती काही दिवसापासून बसत आली.
राकेश आज सकाळी कामावरती निघाला. त्यांनी त्या मुलीला परत बघितलं. संध्याकाळी राकेश रिटर्न आला. त्यावेळेस त्याने ठरवले की आज मी हिला विचारणार की काय चाललंय, काय प्रॉब्लेम आहे का, खूप दिवस झाले तू इथेच बसली आहेस, काही मदत हवी का? राकेश बसमधून उतरला आणि तिच्याकडे जाणार तोच तिचे पाऊल राकेशकडे वळले. ती राकेशकडे चाल धरून पुढे येऊ लागली. राकेश त्या जागेवरच उभा होता. जसजशी ती जवळ आली तस तसे तिचे मन मोहून टाकणारे सौंदर्य राकेशला आकर्षित करत होते. राकेश तिचे ते रूप बघून तिच्याकडे आकर्षित झाला. राकेश काय बोलणार तोच ती बोलली, मला खूप भूक लागली आहे, काय तुमच्याकडे असेल तर मला द्या ना. तेवढ्यात राकेश बोलतो की मी काही दिवसापासून तुम्हाला मी इथे बघतोय, तुम्ही इथेच बसलात, काही झालंय का, तुम्हाला कुठे जायचं आहे का, मी काही मदत करू? तेवढ्यात ती जी मुलगी होती ती राकेशला बोलते की मी गावावरून, मी आणि माझा नवरा आम्ही दोघे इकडे मुंबईला आलेलो आणि तो मला या बस स्टॉपला बसून पाणी घेऊन येण्यासाठी इथून निघून गेला आणि अजूनपर्यंत एवढे दिवस झाले तो परत आलाच नाही. मला त्याची खूप काळजी वाटते. तेव्हा राकेश बोलतो की असं जर असेल आणि जर तुम्हाला भूक लागली असेल तर आता माझ्याकडे बॅगमध्ये काही नाही, तुम्ही वाटल्यास माझ्या घरी चला, तिकडे जेवा, थोडं फ्रेश व्हा आणि मग तुम्ही वाटल्यास इथे येऊन परत बसा. राकेश तिला आपल्या घरी घेऊन जातो. दोघे घरी येतात. घरी आल्याच्या नंतर ती फ्रेश होते, ते लोक जेवतात आणि मग रात्री झोपून जातात. राकेश हॉलमध्ये झोपतो आणि ती बेडरूममध्ये झोपते. सकाळ होते, राकेश उठतो, आपली जी दिवसाची कामं असतात ती करतो आणि तो ऑफिसला जायला निघतो. आणि ऑफिसला जाणार म्हणून तिला उठवण्यासाठी बेडरूममध्ये जातो, त्या मुलीला उठवतो. तर ती मुलगी राकेशला बोलते की मला थोडं बरं नाही वाटत आहे, तर मी आजचा दिवस तुमच्या घरी राहू का? राकेशला ती मुलगी आवडत असते. राकेशला पहिल्याच नजरेमध्ये तिच्यासोबत आकर्षण झालेलं असतं, तिला ती आवडायला लागलेली असते. तर राकेश तिला काही न बोलता तिच्या बोलण्याला होकार देतो, जसं की त्या स्त्रीने, त्या मुलीने त्याच्यावरती भुरळ घातली असावी आणि तो ऑफिसला निघून जातो.
राकेश मनातून खुश असतो की ती मुलगी त्याच्या घरी आहे. तो ऑफिसला जातो, ऑफिसवरून घरी आज लवकर रिटर्न येतो. घरी येऊन बघतो तर जेवण तयार असतं आणि ती स्त्री, ती मुलगी त्याची वाट बघत बसलेली असते. राकेश घरी येतो. राकेशला ते बघून बरं वाटतं की आज पहिल्यांदा कोणीतरी त्याच्यासाठी काहीतरी बनवलेलं होतं. ते दोघे जेवतात आणि जेवल्याच्या नंतर राकेश त्या मुलीला बोलतो की जर तुम्हाला अजून काही दिवस इथे राहायचं असेल तर तुम्ही बिनधास्त राहू शकता, आपलंच घर समजा आणि इथे राहा. जर तुमच्या नवऱ्याचा काही पत्ता लागला तर नक्कीच मी तुम्हाला सांगेन आणि मग तुम्ही इथून निघून जा. त्या स्त्रीचाही होकार होकारार्थी ती मान हलवते आणि ती राकेश सोबतच राहायला तयार होते. आणि आता काही दिवस झाले ते दोघे एकत्रच राहत होते. त्याला आता तिच्याबद्दल त्याच्या मनामध्ये प्रेमाची भावना तयार झाली होती. राकेशला वाटलं की एखादी अशी स्त्री जर आपल्या आयुष्यामध्ये आली तर आपलं आयुष्य किती सुंदर होईल, असा राकेशने विचार केला. राकेशला वाटलं की आपण हिला लग्नासाठी विचारावं. तो तिला लग्नासाठी विचारणार हा निर्णय किती योग्य होता की राकेशच्या जीवनाला, आयुष्याला फुलस्टॉप लावणारा होता, ते बघूया.